पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
आबिटकरांच्या पदयात्रेला राधानगरी तालुक्यात उत्स्फूर्त प्रतिसाद. गलगले, कोंडोशी, बोरवडे येथील शेकडो एकर जमीन, मुदाळ येथील शिक्षण संस्था, बेंगलोरला आलिशान हॉटेल, बिद्री कारखान्यातील दरवर्षी पंचवीस कोटींचा भ्रष्टाचार करणाऱ्या माजी आमदार के पी पाटील यांचा प्रवास एक ट्रक ड्रायव्हर ते तीन हजार कोटीचा मालक असल्याचा घणाघाती आरोप महायुतीचे उमेदवार प्रकाश आबिटकर यांनी राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघातील अर्जुनवाडा, जोगेवाडी, ठिकपुर्ली, तळाशी, चंद्रे, कसबा वाळवे, पालकरवाडी, चांदेकरवाडी येथे पदयात्रा काढली. त्यानंतर ठिकपुर्ली येथे झालेल्या कोपरा सभेत बोलताना केला. आमदार आबिटकर यांच्या आरोपामुळे राधानगरी मतदारसंघात मोठी खळबळ माजली आहे. आमदार आबिटकर म्हणाले, के पी पाटील यांच्या यांची कातडी गेंड्याची आहे. अशा निगरगट्ट माणसाला समाजाचे कोणतेही देणे घेणे नाही. निवडणूक आली की केवळ मते मागण्यासाठी लोकांच्याकडे जाऊन बुद्धिभेद करायचा आणि आपली पोळी भाजून घ्यायचा त्यांचा नेहमीचाच उद्योग आहे. निष्क्रिय उमेदवार के पी पाटील यांनी आमदार असताना काय दिवे लावलेत हे राधानगरी विधानसभा मतदारसंघातील स्वाभिमानी जनतेला चांगलेच ठाऊक आहे. के पी पाटील मतदारसंघाचे कागल करतो असे वारंवार तोंडाची वाफ घालवतात, पण त्यांनी दहा वर्षाच्या कार्यकाळात लबाडी करण्यात घालवले. मी आमच्या मी माझ्या आमदारकीच्या मागील दहा वर्षात मतदारसंघाचा विकासाचा बॅकलॉग भरून काढला असून राज्यातील सर्वोत्तम संघ करण्यासाठी प्रयत्न करत आहे. टिकपुर्ली या गावाची ओळख राजकारण करणारे गाव म्हणून होती, परंतु मागील दहा वर्षाच्या कार्यकाळात आपण यामध्ये बदल घडवून विकासाभिमुख गाव अशी नवीन ओळख या गावाची बनवलेली आहे. गावातील रेणुका देवीचा आशीर्वाद, मातंग समाज, मागासवर्गीय समाज माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे ठिकपुर्लीत मताधिक्य मिळेल असे सांगितले. उत्कृष्ट संसदपटू म्हणून पुरस्कार मिळवणारा मिळवणारा मी कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव आमदार हा तुमचा आमदार आहे. यापुढे देखील मतदारसंघाचे अविरतपणे काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. यावेळी बोलताना अरुणराव जाधव म्हणाले की ठिकपुर्ली गावातील एका मावशीने आमदार आबिटकर यांनी चांगले काम केले असल्याची उत्स्फूर्त प्रतिक्रिया दिली, पण नेते मंडळींनी दबावतंत्र राबवत आहेत. पण जाईल तेथे सर्वच नागरिक आमदार आबिटकर यांच्याविषयी चांगल्या प्रतिक्रिया देत असल्यामुळे के पी पाटील यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यामुळे ते खालच्या पातळीवर जाऊन आमदार आबिटकर यांच्यावर वैयक्तिक टीका टिप्पणी करत आहेत. आमदार आबिटकर सन दोन हजार चौदा साली आमदार झाल्यानंतर त्यांनी आजतागायत ठिकपुर्ली गावातील विविध प्रलंबित प्रश्न मार्गी लावले आहेत.
यावेळी बोलताना युवा नेते अभिषेक डोंगळे म्हणाले, आमदार प्रकाश आबिटकरां आबिटकर यांनी ठिकपुर्ली गावास नऊ कोटीहून अधिक निधी दिला असून के पी पाटील यांनी या गावास दहा वर्षाच्या काळात किती निधी दिला हे प्रथम जाहीर करावे. आमदार आबिटकर व के पी पाटील यांच्या दहा वर्षाच्या काळात केलेल्या कामाचे मूल्यमापन येथील जनतेने करावे. यावेळी सरपंच प्रल्हाद पाटील, उपसरपंच शिवाजी साठे, माजी सरपंच राजेंद्र चौगले, पैलवान दादासो पाटील, राहुल पाटील, एन डी पाटील, सुनील पाटील, भिकाजी हाळदकर, चंद्रकांत संकपाळ, आनंदा पाटील, भिवाजी पाटील, हिंदूराव म्हाळुंगेकर, विजय चौगले, लहुजी जरग, सुरेश भोई, अमित चौगले, संग्रामसिंह चौगले, शहाजी कांबळे, साताप्पा कांबळे आदी उपस्थित होते. प्रास्ताविक सुनील चौगले यांनी केले. आभार सुनील चौगले यांनी मानले. माजी आमदार के पी पाटील यांना जनतेतून प्रतिसाद मिळत नसल्यामुळे त्यांनी आता गावागावात एजंट सोडून धनशक्तीचा वापर सुरू केला आहे. मात्र राधानगरीची सुज्ञ जनता या आमिषाला बळी न पडता विकास कामे करणाऱ्या आमदार आबिटकर यांच्या पाठीशी राहील, असे अरुण जाधव यांनी सांगितले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.